नमस्कार पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या टेक पडले टू चॅनलमध्ये अंगणवाडी सेविका व मदनीस यांच्याविषयीची आहे अमरावती विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली याच लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून महायुती सरकारला घगेव यश मिळाले मात्र आता मात या योजनेच्या लाभार्थ्याची पडताळणी सुरू असून पुन्हा पात्र अपात्र महिलांच्या सर्वे करून त्यांची नावे कमी करण्याच्या अंगणवाडी सेविकांना सर्वे करण्याचे कामगिरी आहे मात्र यावर काही अंगणवाडी सेविकांनी बहिष्कार टाकला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिलांची संख्या जानेवारी पाच लाखांनी घटली आहे डिसेंबर महिन्यात लाडक्या बहिणीची संख्या दोन कोटी शेहेचाळीस लाख इतकी होती तर जानेवारी महिन्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या दोन कोटी एक्केचाळीस लाख आहे या यासंबंधी पडताळणी सुरू असल्याने नव्याने सर्वे होणार आहे ती जबाबदारी पुन्हा अंगणवाडी सेविका आणि मदनीस यांच्यावर देण्यात आली आहे मात्र अमरावती जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी सर्वेक्षणावर बहिष्कार टाकला आहे यामुळे गावात महिलांमध्ये भांडणी लागतील महिलांची नावे कमी करण्याचे काम आम्ही करणार नाही लाडकी बहीण योजना सुरू करण्यापूर्वी प्रति अर्ध पन्नास रुपये प्रमाणे सरकारने मानधन देण्याचे मान्य केले होते मात्र अद्यापपर्यंत ती रक्कम मिळालेली नाही ती देण्यात यावी दे अशी मागणी अंगणवाडी सेविकांनी केली आहे लाडक्या के बहिणीच्या अपात्राचे निकष ठरवून देत येत्या आठ दिवसात पळधी पूर्ण करून महिला बालविकास विभागाला अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत एक नंबरचा पॉउ आहे चार चाकी आढळ्यास योजने अपात्र दोन नंबरचा पॉइंट आहे लाभार्थीचे महिलेचे वय अठरा ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान असावी तीन नंबरचा पॉईंट आहे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखाचे आत असावी चार नंबरचा पॉईंट आहे कुटुंबातील एकही सदस्य सरकारी नोकरीत असावा आयकर बनणार नसावा पाच नंबरचा पॉईंट आहे संजय गांधी निराधार योजनेसारखी अन्य योजनेचा लाभ घेणार नसावा तर मित्रांनो ही होती अंगणवाडी सेविका औमदृष्टीची बातमी असे नवनवे व्हिडिओ अंगणवाडी अंगणवाडीविषयी माहिती मिळण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा लाईक कमेंट करा धन्यवाद